राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
पाकिस्तानचं कंबरडं मोडून ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पार पाडणाऱ्या भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ शिवसेना पक्षाच्या वतीनं राज्यभर तिरंगा रॅलीचं आयोजन केलं. त्या अनुषंगानं दिनांक 20 मे रोजी शिवसेना सांगली व मिरज विधानसभाच्या वतीनं तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. सदर रॅलीचं नेतृत्व शिवसेना जिल्हाप्रमुख श्री महेंद्र भाऊ चंडाळे यांनी केलं. या तिरंगा रॅलीची सुरुवात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळ येथून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून पुष्पहार अर्पण करून रॅलीची सुरुवात झाली. राम मंदिर मार्गे पंचमुखी मारुती रोड मार्गे मारुती चौक इथं शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून राजवाडा चौक, पटेल चौक इथून गणपती मंदिराजवळ देशासाठी लढलेल्या माजी शूर सैनिकांचा सत्कार सन्मान करून तिरंगा रॅलीची सांगता झाली. सदर सांगता सभेत मनोगत व आभार भाषण शिवसेनेचे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलं. यावेळी जिल्हा प्रमुख श्री महेंद्र भाऊ चंडाळे हे म्हणाले, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यांच्यासोबत असलेली सर्व टीम, महायुती सरकार व या सर्व प्रक्रियेमध्ये काम केलेल्या भारतीय सैन्य दल, एअरफोर्स, आर्मी, नौदल, बीएसएफ यांचं कौतुक करत सर्वांना दीर्घायुष्य लाभावं म्हणून सांगलीचं आराध्य दैवत गणरायाच्या चरणी प्रार्थना केली. तसेच या राज्याच्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी धाडसानं जम्मू काश्मीर या ठिकाणी अडकलेल्या महाराष्ट्रातील नागरिकांसाठी त्या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून अत्यंत तळमळीनं जे कार्य केलं त्याचं देखील आम्हाला अभिमान वाटतोय. पुन्हा जर पाकिस्तानने डोके वर काढलं तर जगाच्या नकाशातून पाकिस्तान नामशेष करू. या तिरंगा रॅलीला प्रमुख उपस्थितीत रावसाहेब घेवारे, संजय विभुते, माधवराव गाडगीळ, हळदास लेंगरे, समीर भैया लालबेग, संदीप ताटे, किरण राजपूत, सूरज कासलीकर, रुक्मिणताई आंबिगिरे, ऋषिकेश पाटील, गजानन मोरेदादा जगताप, प्रकाश मगर, स्वप्नील म्हस्कर, मोहसिन मुल्ला, अविराज पवार, अशरफ कारबारी व शिवसेनेचे सांगली व मिरज विधानसभेतील सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना, आजी माजी अंगीकृत संघटना आणि शिवसैनिक आणि सांगलीकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी नितीन जाधव.